मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमीची कथा. श्रीकृष्ण हे हिंदू धर्मातील देव आहेत. ते विष्णूचा आठवा अवतार मानले गेले आहेत. त्यांना कन्हैया, श्याम, गोपाळ, केशव, द्वारकाकेश किंवा द्वारकाधीश, वासुदेव इत्यादी नावांनीही ओळखले जाते. कृष्ण एक निस्वार्थ कर्मयोगी, एक आदर्श तत्वज्ञानी आणि दैवी संसाधनासह महान होते. त्यांचा जन्म द्वापार युगात झाला. त्यांना या काळातील सर्वोत्तम पुरुष, युगपुरुष किंवा युग अवतार म्हणून स्थान देण्यात आलं आहे. कृष्णाचे समकालीन महर्षी वेद व्यास यांनी रचलेल्या श्रीमद भागवत गीता आणि महाभारत कृष्णाचे चरित्र सविस्तरपणे लिहिले गेले आहे. श्रीमद भागवत गीतामध्ये भागवत गीता हे कृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद आहे, जे आजही जगभरात लोकप्रिय आहे. उपदेशासाठी कृष्णाला जगद्गुरूचा मान दिला जातो. धार्मिक ग्रंथानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मथुरेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. आख्यायिकेनुसार कंसने आपल्या वडील उग्रसेन राजाचे सिंहासन हिसकावून घेतले आणि त्यांनी कैद केले आणि स्वतःला मथुरेचा राजा घोषित केले. कंसाला देवकी नावाची बहीण होती. देवकीवर त्याचे खूप प्रेम होते. कंसने देवकीचे लग्न वासुदेवाशी लावले, पण तो देवकीला निरोप देत असताना देवकीचा आठवा मुलगा कंसाचा वध करेल अशी आकाशवाणी झाली होती. आकाशवाणी ऐकून कंस घाबरला आणि त्यांनी देवकी व वसुदेवांना तुरुंगात टाकले. यानंतर क्रूर कंसाने देवकी आणि वसुदेवाच्या 7 मुलांचा वध केला. पण जेव्हा देवकीचे आठवे अपत्य जन्माला येणार होते तेव्हा आकाशात वीज चमकली. समजुतीनुसार मध्यरात्री 12 वाजता तुरुंगाचे सर्व कुलूप स्वतःहून तोडले गेले आणि तेथे देखरेख करणारे सर्व सैनिक गाढ झोपेत गेले. असे म्हणतात की त्यावेळी भगवान विष्णू प्रकट झाले आणि त्यांनी वसुदेवकीला सांगितले की ते देवकीच्या पोटातून जन्म घेणार आहेत. यानंतर त्यांनी स्वतःला अवताराला गोकुळात नंदबाबाजवळ सोडून दिला याला सांगितले आणि त्याच्या घरी जन्माला आली कन्येला मथुरेत कंसाकडे सोपून द्यावे असे सांगितले. यानंतर वसुदेवाने परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे केले. त्यांनी कान्हाला नंदबाबाकडे सोडले आणि गोकुळातून आणलेली मुलगी कंसाकडे सोपवली. नंद आणि यशोदाने श्रीकृष्णाचे संगोपन केले. लहानपणी कृष्णाने महान कार्य केले जे कोणत्याही सामान्य माणसाला शक्य नव्हते. त्याच्या जन्माच्या काही काळानंतर त्यांनी कंसाला पाठवलेल्या राक्षसी पुतनाचा वध केला. त्यानंतर शाक्तसूर, त्रिनवर्ते इत्यादी राक्षसाचे वध केले. नंतर गोकुळ सोडून नंदगावी आल्यावर तेथेही त्यांनी अनेक लीला केल्या, ज्यात गोचरण लीला, गोवर्धन लीला, रासलीला इत्यादी प्रमुख आहेत. यानंतर श्रीकृष्णाने मथुरेत मामा कंसाचा वध केला.
सौराष्ट्रात द्वारका शहराची स्थापना करून आपले राज्य स्थापले. पांडवांना मदत केली आणि विविध संकटापासून त्यांचे रक्षण केले. महाभारताच्या युद्धात आणि अर्जुनाच्या सारथीची भूमिका बजावली आणि रणांगणावरच त्याला उपदेश केला. 124 वर्षाच्या आयुष्यानंतर त्यांनी आपली लीला पूर्ण केली आणि त्याच्या अवतारात संपल्यानंतरच लगेच परीक्षितीच्या राज्याचा काळ येतो. कलयुगाची सुरुवात राजा परीक्षिताच्या काळापासून झाली असे मानले जाते, जो अभिमन्यू आणि उत्तराचा पुत्र, अर्जुनाचा नातू तो आहे. तर अशी ही कृष्णाची जन्माची कथा होती, जी तुम्हाला थोडक्यात मी सांगितली.